आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli विधानसभा मतदारसंघातील चामोर्शी तालुक्यातील बुद्ध विहार नाला संगम कोठरी येथे दरवर्षी वर्षावास समापन सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात येते. या निमित्ताने या ठिकाणी भव्य श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात येते. दरवर्षी देशभरातील विविध राज्यातील भंतेजी व उपासक उपासिका यांचे आगमन या ठिकाणी होते. या ठिकाणी बौद्ध विहार कोठरीच्या वतीने येथील प्रमुख भंते भगीरथ यांच्या हस्ते विविध कार्यक्रमाचे आयोजन खूप मोठ्या स्तरावर होत असते. येथे आलेल्या समस्त उपासक उपासिका यांच्या सर्व सोयी सुविधा बुद्ध विहाराच्या वतीने करण्यात येतात. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील अतिशय निसर्गरम्य ठिकाणी असलेला हा बुद्ध विहार आहे. या बुद्ध विहारात जाण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने साधारण खडीकरण व मुरुमाची टाकलेला रस्ता तयार करण्यात आला आहे. या ठिकाणी पाऊस आल्यानंतर संपूर्ण रस्ता चिखलमय होतो. आलेल्या भंतेजी व उपास उपासिकांना खूप मोठा त्रासाचा सामना करावा लागतो. तरी या ठिकाणी राज्य सरकारच्या पर्यटन विकास निधीतून तेथील रस्ता डांबरीकरण अथवा सिमेंटकरण करण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी या ठिकाणी भेट देऊन प्रसिद्धी माध्यमातून सदर मागणी केली. यावेळी प्रामुख्याने येथील भंते भगीरथ स्वतः उपस्थित होते. त्यांनी सुद्धा सदर मागणी राज्य सरकारकडे केली आहे. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे महिला आघाडी अध्यक्ष मनीषाताई मडावी, राष्ट्रीय मानवाधिकार संघटन जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, आयु प्रवीण भाऊ मुंजुमकर, विनोद किरमे, शुभंकर चक्रवर्ती, एकनाथ भाऊ भुरसे, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोठरी बुद्धविहाराच्या कडे येणाऱ्या रस्त्याला डांबरीकरण, कोठरी बुद्धविहाराला येणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण, कोठरी बुद्धविहाराला येणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण. पास विदर्भातील सर्व भाविक सर्व समाजाचे या ठिकाणी येत असतात, परंतु इथं येताना कच्चा रस्ता होता. मागील काळामध्ये इथं थोडा आता खडीकरणाचा रस्ता झालेला आहे. तर सदर रस्त्यावर डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण शासनानं करावं, जेणेकरून इथं जे भाविक येतात बुद्धविहारामध्ये त्यांची गैरसोय होऊ नये. याकरता आमची राज्य शासनाकडे आणि केंद्र सरकारकडे पर्यटन विकास निधीमधून विशेष मागणी आहे की सदर स्थळाला डांबरीकरणाची व्यवस्था करण्यात यावी. हे घ्या ना यांची.
याबद्दल या बौद्ध विहाराचे भंतेजी आदरणीय भंते भगीरथजी ते काय म्हणतात आपण ऐकूया या डांबरीकरण रस्त्याबद्दल.
पर्यटक बुद्धविहार, अरण्यवास बुद्धविहार हे अशा तऱ्हेचं बुद्धविहार आपल्या भारतातच म्हणजे महाराष्ट्रातच नाही पण भारतातही अशा तऱ्हेत असं सौंदर्यीकरणचं बुद्धविहार आपल्याला मिळत नाही आणि ते योगायोगाने इथे आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये निर्माण झालं. पर्यटक क दर्जा इथं मिळाला, पण त्याच्या सुखसुविधा ज्या पाहिजे होत्या, ज्या म्हणजे जनतेच्या सोयी पाहिजे होत्या, त्या अजूनपर्यंत कोणत्याही पूर्णपणे मिळाल्या नाही. हा रस्ता मिळाला आपल्या आमदार ना होळी साहेबाच्या निधीतून त्यांनी मिळवून दिला. पण तोही रस्ता हा काय 1-2 वर्ष राहील आणि हा रस्ता रस्त्या नाहीसारखा होऊन जाईल. म्हणून त्यासाठी या रस्त्याला परमनंट राहण्यासाठी, जनतेच्या सुखसुविधेसाठी हा रस्ता जो बनला तर तो तसाच कायम राहावा यासाठी एक तर डांबरीकरण म्हणा चाहे काँक्रीट रस्ता म्हणा, हे इथं होणं सक्त गरजेचं आहे. तेव्हा याकडे महाराष्ट्र शासन म्हणा चाहे केंद्र शासन म्हणा यांच्या वतीने इकडे लक्ष देऊन हे पर्यटक स्थळ चांगल्यात चांगलं मोठ्या प्रमाणामध्ये गडचिरोली जिल्ह्यातून उदयास यावं हीच मी अपेक्षा आपणा प्रती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.